नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, मूग, बाजरी आणि गवार पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. जागतिक आणि अमेरिकेच्या सोयाबीन उत्पादनात घटीचा अंदाज USDAनं दिल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयाबीन आणि सोया तेलाच्या भावात सुधारणा झाली होती. सिबाटवर आजही सोयाबीनचे भाव वाढले होते. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.37 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते. तर सोयाबीन $302 प्रतिटनावर होते. सोयातेलाचे भावही 46 सेंट प्रति पाऊंडवर होते. देशातील बाजारात मात्र चढउतार सुरूच आहेत. आज प्रक्रिया प्लांट्सने खरेदीचे भाव 4,400 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान काढले होते. बाजार समित्यांमधली भाव पातळी 3,900 ते 4,100 रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार येऊ शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांदा बाजारात नेमकं काय घडतंय. कांद्याच्या भावात मागील 2-3 दिवसांमध्ये काहीशी नरमाई दिसून आली. कांद्याचा बाजार गेले 3 आठवडे 2,000च्या दरम्यान स्थिरावला होता. बाजारातील आवकही स्थिरावली होती, पण गेले 3 दिवस बाजारात आवक पुन्हा काहीशी वाढली आहे. खरीप कांद्याची काढणी आता जोर धरत असल्याचं काही शेतकऱ्यांनी सांगितलंय. आज बाजारात कांद्याला सरासरी 1,500 ते 2,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कांद्याची आवक पुढील काही दिवसांमध्ये आणखी वाढेल आणि याचा दरावर दबाव दिसू शकतो असाही अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील गवारची आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, त्यामुळे गवारचे भाव मागील काही दिवसांपासून तेजीतच दिसत आहेत. बाजारातील आवक आज एक कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला 5,000 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज आहे. बाजरीला थंडीमुळे सध्या काहीशी चांगली मागणी आहे, तर भारतातील बाजरीची आवक स्थिरावली आहे. यंदाच्या खरीपात बाजरीचे उत्पादन वाढल्याचा अंदाज आहे, मात्र बाजारातील उठावही चांगला मिळतोय. त्यामुळे बाजरीचे भाव मागील 3 आठवड्यांमध्ये अनेक बाजारांमध्ये काहीसे सुधारलेत. आज बहुतांशी बाजारात बाजरीला 2,500च्या पुढे भाव मिळाला, तर सरासरी भाव पातळी 2,500 ते 2,800 रुपयांच्या दरम्यान होती. रब्बीतील बाजरीची आवक सुरू होईपर्यंत बाजरीचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे, मात्र यंदा देशात मुगाचे उत्पादन आणि आयात वाढले, त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावापेक्षा कमीच दिसते. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी 6,500 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे, त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही कापसाचे वायदे 67 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. तर कॉटलुक ए इंडेक्स म्हणजेच हजार बाजारातील कच्च्या कापसाच्या भावाची सरासरी 78.70 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही कापसाची आवक कायम आहे, त्यामुळे देशातील बाजारात सध्या कापसाला सरासरी 6,800 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशातील बाजारावर सध्या आवकेचा आणि कमी उठाव या घटकांचा दबाव आहे. जानेवारीतही देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दर पातळी स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून रोज सायंकाळी 5 वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.